नॉर्वे, डेन्मार्क, स्वीडनमध्ये खूप चर्चेस आहेत, पण कोणी जात नाही तिथे. मी गाईडला विचारलं, मग कशाला ठेवलेत? तुला एक मनाला आधार असतो. धर्मेंद्रजी काय सध्या ॲक्टिंग नव्हते करत, पण एक दिलासा होता की आपला वीरू आहे आपल्यासोबत. असं काहीतरी होतं ना, ते तुमच्या तारुण्याचा किंवा बालपणाचा अविभाज्य हिस्सा तुमच्यापासून कोणीतरी हिसकावून घेत आहे असं वाटतंय. शोलेचा विचार करत होतो, जय आणि राधाने एकमेकांचा हात धरून पळून जायला पाहिजे होतं. तो वीरूचा डायलॉग आहे ना, बसंती भी तैयार, मौसी भी तैयार, अब मरना कॅन्सल. अरे ते सगळ्यांच्या हातामध्ये नसतं. तुम्हाला कोणी जवळचं असेल तर ते गेलंय असं समजा आणि मग त्याच्याबद्दल तुम्हाला जे काय करायचं असेल ते आत्ता करून टाका. म्हणजे जिवंत असताना हुडूत फुडूत करायचं आणि मग मेल्यावर शोकसभा गाजवायच्या, त्याला काय अर्थ आहे? आता ते अहमद मियाँ होते दुगडुक दुगडुक, त्यांना कदाचित सन्नाटा चाचांना सांगायचं असेल की बाबा तुम्ही मला किती आवडता म्हणून. आणि त्यांच्यावरून आठवलं की सगळ्यांनाच नाही जमत घोड्यावरून जाऊन एक एक को चुन चुन के मारूंगा. ते अहमद मियाँ कदाचित चांगले कवी, पत्रकार, लेखक बनले असते. अरे सगळेच जर का गब्बर झाले तर सांबाचा रोल कोण करणार? सगळेच डॉक्टर झाले तर मास्टर शेफ कोण बनणार? पुढचा शोले कोण लिहिणार? तर तुम्ही तुमच्या घोड्यावर बसा अहमद मियाँ, आणि जो तुमची लाईन आहे ती पकडून त्याच्यामध्ये वीरू बना. आणि त्यांच्या मनात काय होतं विचार करा ना, संदर्भ पण बघा ना. हल्ली आपण थिएटरमध्ये नाही मूवी बघत, आपण डायरेक्ट कुठेतरी प्लॅटफॉर्मवर बघतो, यूट्यूब किंवा प्राईमवर. त्याच्यामुळे तो सीन बघतच नाही की वीरूच्या ह्याच्यावर धमकवलं आहे वीरूला, आणि आपण बसंतीला डायरेक्टली म्हणतो काय बेशरम आहे, कुत्र्यांसमोर नाचते. अरे तिला सहन होत नाही, सांगता येत नाही, तर तिच्या काय डोक्यात आहे ते विचारून घ्या ना. आयुष्यभर तुमच्याशी चांगला वागलेला डॉक्टर आज तुसडेपणे वागतोय, तर तेवढंच लक्षात ठेवायचं का त्याचं काय दुखतंय खुपतंय ते बघायचं. आणि या प्लॅटफॉर्मवरून आठवलं, मी डोंबिवलीहून चाललो होतो दादरला, एवढी गर्दी होती मला वैताग आला. मी उलट्या दिशेची ट्रेन पकडली. म्हटलं दादर राहू द्या, टिटवाळ्याला गणपतीचं दर्शन होईल. तुम्ही गाडी तर पकडा यार, पुढे काम काय करायचं आहे ते मग बघू. विचार चांगला आहे, तो शोलेतला डायलॉग आहे ना, मैं सोच रहा था कभी कभी ये काम भी करना चाहिए, पण अतिविचार नको. अतिविचारापेक्षा अविचार परवडला. तो ह्याने पकडलेलं असतं ना ठाकूरला, ये हात नाही फाशी का फंदा आहे, तेव्हा साल्याचा एन्काउंटर करून टाकला असता तर आयुष्यातले सगळे प्रॉब्लेमच संपले असते. तेव्हा म्हणजे आज ती विचार नाही करत बसायचा. माझी 3 वर्षाची मुलगी पत्ते खेळायची ना, हुकमाचा एक्का तुमच्याकडे असला तरी हात तिचाच होणार, ये हात मुझे दे दे, अशा स्टाईलने वागायचं. आणि असं म्हणजे तुम्ही वीरू नसाल तरी चालेल, हरला तरी चालेल, पण वीरूचं टक्कर असाच ॲटिट्यूड पाहिजे. आणि ते गाणं आहे ना, स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो स्टेशन में गाडी नहीं होती है. अरे तुम्ही आहात, गाडी आहे, प्लॅटफॉर्मवर कुठे चढत राहता, चढून टाका गाडीमध्ये, होईल ते होईल. DrRaviGodse, TV9 Marathi करता.